घरफोडी करणारा सोलापुरातील सराईत गुन्हेगार शामराव काळे याला एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं.
सोलापुरातील एम I D C, Jodbhai Peth, Vijapur नाका आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार सिद्धू शामराव काळे वय एकोणचाळीस, राहणार मुळेगाव, जगदंबानगर, दक्षिण सोलापूर, सध्या राहणार Chincholi M I D C, taluka Mohol, हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं जीवघेण्या घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापत करणं, जबरी चोरी करणं, घरफोडी करणं, बेकायदेशीर जमाव जमवणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रानं धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध चौदा गुन्हे दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळं सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा निर्माण झाली. सिद्धू शामराव काळे याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी त्याच्यावर सन दोन हजार तेवीसमध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही. त्यामुळं त्याच्या गुन्हेगारी कृत्याला वेळीच प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बावीस एप्रिल रोजी त्याच्याविरुद्ध एम पी डी ए अधिनियमान्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून दिनांक तेवीस एप्रिल रोजी स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून त्याची रवानगी पुण्याच्या येरवडा कारागृहात करण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, एम I D सीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, एम पी डी ए पथकातील police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.